राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामाबद्दल केलेल्या एका वादग्रस्त विधानावरून शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून पुतळा दहन केला. सर्व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी तिरंगा चौकात एकत्र येऊन तेथून आव्हाड यांच्या पुतळ्याची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. यावेळी आव्हाड यांच्या विरुद्ध मोठी घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर महाराणा प्रताप चौकात आल्यानंतर पुतळा दहन करण्यात आले. यावेळी विहिपचे तालुका अध्यक्ष डॉक्टर संजय शहा यांनी आव्हाडांचे वक्तव्य हे निंदनीय आहे, प्रभू रामाबद्दल केलेले अक्षम्य विधान खपवून घेतले जाणार नसल्याचे सांगितले. तर पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आव्हाड यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली. यावेळी विश्व हिंदू परिषद अमळनेरचे अध्यक्ष डॉक्टर संजय शहा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विजय पाटील, बजरंग दलचे मनोज मराठे, धर्मजागरण प्रमुख मुकेश परदेशी, शिवकिरण बोरसे, किरण बोरसे तसेच भाजपाचे पंकज भोई, चंद्रकांत कंखरे, मनोज शिंगाणे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर येथील 18वे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीच्या भूमीचे वैचारिक पेरणीने भूमिपूजन करण्यासाठी इंग्लंडस्थित सुप्रसिद्ध वक्ते, विचारवंत व सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले डॉक्टर संग्राम पाटील 10 जानेवारीला अमळनेरला येत आहेत. यावेळी अमळनेर येथील वाचक, रसिक व श्रोत्यांशी काय करू आता धरुनिया भीड या विषयावर पूज्य साने गुरुजी ग्रंथालय येथे ते संवाद साधणार आहेत. 10 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता RK नगर समोरील धुळे रोड लगतच्या मैदानात विद्रोही साहित्य संमेलनाच्या नियोजित भूमीवर प्रतिकात्मक नांगरणी करून कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीचे भूमिपूजन डॉक्टर संग्राम पाटील यांच्या हस्ते होणार असून यावेळी सुप्रसिद्ध उद्योगपती प्रवीण साहेबराव पाटील हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. तरी अमळनेरकर नागरिकांनी डॉक्टर संग्राम पाटील यांच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन विद्रोही साहित्य संमेलनाच्या संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. 2005 पूर्वी नियुक्ती झालेल्या शिक्षकांनी नामदार अनिल पाटील यांच्या निवासस्थानी त्यांना घेराव घालून पेन्शनची मागणी केली. त्यावेळी 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याबाबत मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक निर्णय घेतला आहे. या कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याचे धोरण सरकारचे आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीत शासन निर्णय दुरुस्तीसाठी चर्चा केली जाईल असे आश्वासन मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी शिक्षकांना दिले.
शासनाने नुकतेच 2005 पूर्वी जाहिरात निघून त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याचे जाहीर केले. मात्र यात जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 2005 पूर्वी नियुक्त आहेत, मात्र त्यांना 100% अनुदान 2005 नंतर प्राप्त झाले होते, अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन नाही. त्यामुळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मंत्री अनिल पाटील यांना घेराव घालून न्याय द्या, जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे आदी घोषणा देऊन जुन्या पेन्शनची मागणी केली. माध्यमिक शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष संजय पाटील, प्रकाश पाटील, जुनी पेन्शन संघटनेचे तालुकाध्यक्ष प्रभुदास पाटील, शिक्षक नेते तुषार बोरसे, TDFचे तालुकाध्यक्ष सुशील भदाने, शिक्षक भारतीचे RJ Patil, OBC संघटनेचे ईश्वर महाजन, दिनेश पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. भारतीय जनता पक्षाच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या जळगाव पश्चिम जिल्हाध्यक्षपदी अमळनेर येथील सुरेश भगवान बाविस्कर यांची निवड झाली आहे. बाविस्कर हे मंगळग्रह सेवा संस्थेचे सचिव तथा निवृत्त माध्यमिक शिक्षक आहेत. खासदार उन्मेष पाटील व भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांनी बाविस्कर यांना या निवडीचे नियुक्तीपत्र दिनांक 6 जानेवारी रोजी पक्षाच्या जिल्हा कार्यालयात समारंभपूर्वक दिले. बाविस्कर यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत आहे. घरमालक यात्रेला गावी गेलेले असताना अज्ञात चोरट्याने घराच्या मागच्या दाराचा कडीकोयंडा तोडून देव्हाऱ्यातील 12,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना 4 ते 7 जानेवारी दरम्यान घडली. गुलाबराव त्र्यंबक पाटील हे 4 रोजी सायंकाळी आपल्या कुटुंबासह रणाईचे येथे श्रीकृष्णाच्या यात्रेला गेले होते. 7 रोजी गावाहून परत आल्यावर त्यांना घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. देव्हाऱ्यातील देवाला केलेले चांदीचे 7,000 रुपयांचे टोप, डोळे व लॉकरमध्ये ठेवलेले 5,000 रुपये रोख असा 12,000 रुपयांचा माल चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. अमळनेर पोलिसात चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे.